डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह युट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव युट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या युट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका. आजची वात्रटिका आहे कॉमन अजेंडा. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. कॉमन अजेंडा हा काही कुठल्या महाआघाडीचा नाही किंवा तो काही एका महायुतीचा नाही किंवा अपक्षांचा नाही, तर हा सर्वपक्षीय कॉमन अजेंडा आहे सर्वच निवडणुका लढवणाऱ्या राजकीय पक्षांचा, आणि या सर्वांचा एकमेव आणि एकच कॉमन अजेंडा कोणता आणि कसा असतो यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे कॉमन अजेंडा. ज्याला त्याला जमेल तसा, ज्याला त्याला जमेल तसा मतदार राजा घुलवायचा असतो, गंडवायचा असतो, फसवायचा असतो. ज्याला त्याला जमेल तसा मतदार राजा घुलवायचा असतो आणि मुद्दा कोणताही असला तरी आपला अजेंडा चालवायचा असतो. मुद्दा कोणताही असला तरी आपलाच अजेंडा चालवायचा असतो, आपलाच अजेंडा चालवायचा असतो. हा कॉमन अजेंडा कसा असतो त्याची झलक सांगणार हे पहिलं कडवं पुन्हा एकदा. ज्याला त्याला जमेल तसा, ज्याला त्याला जमेल तसा मतदार राजा घुलवायचा असतो. ज्याला त्याला जमेल तसा मतदार राजा घुलवायचा असतो आणि मुद्दा कोणताही असला तरी आपलाच अजेंडा चालवायचा असतो. मुद्दा कोणताही असला तरी आपलाच अजेंडा चालवायचा असतो, आपलाच अजेंडा चालवायचा असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं जो हा अजेंडा पुढे घेऊन जात आहे. म्हणून कधी विरोधाला विरोध असतो, कधी विरोधाला विरोध असतो, कधी कधी पाठिंबाही मूक असतो. कधी कधी विरोधाला विरोध असतो, कधी कधी पाठिंबाही मूक असतो. मतदार राजालाच कळत नाही कोण बरोबर आणि कोण चूक असतो. मतदार राजालाच कळत नाही कोण बरोबर आणि कोण चूक असतो आणि कोण चूक असतो. अशी संभ्रमावस्था हे सगळे मिळून निवडणुका आल्या की मतदार राजाची करतात. हाच त्यांचा कॉमन अजेंड्याचा पुढचा घटक. हाच घटक कळण्यासाठी, हाच मुद्दा कळण्यासाठी सदरील वात्रटिकेचं हे दुसरं कडवं पुन्हा एकदा. कधी विरोधाला विरोध असतो, कधी विरोधाला विरोध असतो, कधी कधी पाठिंबाही मूक असतो आणि मतदार राजालाच कळत नाही कोण बरोबर आणि कोण चूक असतो. मतदार राजालाच कळत नाही कोण बरोबर आणि कोण चूक असतो, कोण बरोबर आणि कोण चूक असतो. सदरील वात्रटिकेचं शेवटचं आणि तिसरं कडवं. मतदार घुलवला आणि भुलवला की. घुलवणे तेवढ्या पुरतं गंडवणे आणि भुलवणे त्याला कसली तरी गुंगी चढवणं, मग ती कोणतीही असो, जात, धर्म, भाषा, प्रांत किंवा एखादा स्थानिक मुद्दा. म्हणून मतदार घुलवला आणि भुलवला की, मतदार भुलवला आणि घुलवला की त्याला वाटेल तसे कोलवता येते. कोलून देणे, फेकून देणे, वापरून करून फेकून देणे. म्हणून मतदार घुलवला आणि भुलवला की त्याला वाटेल तसे कोलवता येते, पाहिजे तसे झोके देऊन देऊन त्याला वाटेल तसे झुलवता येते, पाहिजे तसे झोके देऊन देऊन त्याला वाटेल तसे झुलवता येते, त्याला वाटेल तसे झुलवता येते. ह्याच कॉमन अजेंड्यावरती कुणी सत्ताधारी झालं, कुणी विरोधक झालं, कुणी विरोधक झालं, कुणी सत्ताधारी झालं, तो कुणी रस्त्यावरती राजकारण करत आहे समाजकारणाच्या नावाखाली. हेच प्रतिपादन करणार आणि त्यावरती भाष्य करणार वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. मतदार घुलवला आणि भुलवला की, मतदार घुलवला आणि भुलवला की त्याला वाटेल तसे कोलवता येते. मतदार भुलवला आणि घुलवला की त्याला वाटेल तसे कोलवता येते आणि पाहिजे तसे झोके देऊन देऊन त्याला वाटेल तसे झुलवता येते. पाहिजे तसे धोके देऊन देऊन, पाहिजे तसे झोके देऊन देऊन त्याला वाटेल तसे झुलवता येते, त्याला वाटेल तसे झुलवता येते, त्याला वाटेल तसे झुलवता येते.
आजच्या वात्रटिकेचं नाव होतं कॉमन अजेंडा.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.